नंतर सुतानी शौनकाला सांगितलं, नंतर आपण सांगायला लागलो. म्हणले हे बाबा ग्रंथ तुम्ही त्याला का? म्हणले हो. मग ह्याच्यात काय लिहिलंय बाबा? म्हणले काय, जो कोणी आपल्या आई वडिलाला प्रदक्षिणा घालील त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य लागत असतं, हे महादेवानं शिवकथेत लिहिलेलं. महादेव म्हणला लबाड नाही याची, आपणच लिहिलंय. हा चला आपलं लग्न करा. प्रजापती विश्वरूपा, त्याच्या दोन मुली रिद्धी सिद्धी, सिद्धी बुद्धी, लक्षात आलं का नाही? त्यांना बोलवलं आणि लग्न लावून टाकलं. इकडं कार्तिक स्वामी नुसता पळायला गणपतीच्या आधी जातो, गणपतीच्या I I कुठं असेल गणपती, आता परळीच्या बाहेर पडला असेल, मी आलो नांदेड बसतो. हे नांदेडच्या पुढं गाडी निघल्यावर नारदाची गाडी दिसली. कार्तिक स्वामी जय हरी, नारदा टाईम नाही तेवढा, जय हरी पुरता, दोन मिनिटं थांबा. हा हा गडबड आहे माझ्या माग. काय गणपतीच्या आधी लग्न करायचं मला तर अहो थांबा थांबाय नाही येत एवढ्या लवकर गणपती. कार्तिक मला मला कासवाची सस्याची गोष्ट माहिती, थांबू नका. कळलं का नाही कळलं तुम्हाला? थांबला तो संपला. नारदानं सांगितलं बाबा नको थांबू, पण माझं एक वाक्य आहे. म्हणले काय? आता गणपतीचं लग्न झालं, त्याला दोन लेकरं झाले. डायरेक्ट ब्रेक दाबलं. काय म्हणतात नारदा? हो मला फसविलं आई वडिलांनी. उठलं ती विंध्य नावाच्या पर्वतावर जाऊन रुसून बसले. आता काय म्हणते ते महागारी कशी आले, आता तिची मोठी कथा आहे. आता कसं करायचं, आता कसं करायचं सांगा. आता डबल शंभरची तयारी आहे का? आता कसं करायचं बोला की. आता सांगायची का नाही सांगायची? आता नाही सांगायची, बरोबर आहे की नाही? हा आता सांगू झालं की आता आता कथा ठेवायची का? नाही, कथा नाही, कथा परवडणार नाही. विचार पाच लाख घेते. इकडे बघा, इकडे बघा, बरं परवडणार नाही उगा आता ऐका, लक्षात आलं का? आता त्याच्यासाठी आई सगळ्या महिला मंडळासाठी कथा महिलांची कथा आहे ही कथा. म्हणजे ही आता लय वेळ जाईल त्याच्यात, पण मी तुम्हाला एक ओझरत सांगून देतो. विंध्य पर्वतावर रुसून बसले होते कोण? कार्तिक स्वामी. ते माघारी कसे आले माहिती का? जलद मध्ये सांगतो. विदर्भामध्ये अमरावती नावाचे गाव आहे. त्या अमरावती नावाच्या गावामध्ये एक मोठं शिवा, कळलं ना, मोठं शिवालय, शिवजीचं मोठं मंदिर आहे. त्या ठिकाणी शिवपार्वती सारीपाट करण्यासाठी आले. आलं लक्षात तुमच्या बायाच्या? आता सारीपाट खेळण्यासाठी आले. सारीपाटात डाव मांडला, डाव महादेवाने जिंकला. पार्वती म्हणली मी जिंकला. पुजारी बोललो, पुजारी म्हणला डाव महादेवाने जिंकला. खरंच महादेवाने जिंकला होता. दुसऱ्यांदा डाव टाकला, दुसऱ्यांदा डाव पार्वतीने जिंकला. ह्यो म्हणला आपण महादेवानं जिंकला म्हणून आपण खुश करून घेऊ. पुजारी म्हणला हे डाव मी महादेवाने जिंकला. पार्वती म्हणली मी जिंकलाय. महादेवाला जिंकला म्हणतोस, लबाड बोलतो, तुला माझा शाप आहे, तुला कुष्ठरोग होईल, तुला कोड फुटन. कोड फुटला गेला. महादेव पार्वती निघून गेले. स्वर्गात एक अप्सरा आली. अप्सरा आल्यानंतर तिने विचारलं तुला काय झालं? म्हणजे कोड फुटला. काय झालं? पार्वतीने शाप दिला, तू एक काम कर, सोळा सोमवाराचं व्रत कर.
आलं का बायाच्या लक्षात? आता सोळा सोमवाराचं व्रत करते मला ठीक आहे, त्यांना सोळा सोमवाराचं व्रत केलं, सतरा सोमवार उद्यापन केलं, त्याचा कोड निघून गेला, ही अप्सरा निघून गेली. पुन्हा महादेव पार्वती आले, पार्वतीने विचारलं तुझा कोडचं काय झालं? त्यानं सांगितलं मी सोळा सोमवाराचं व्रत केलं महादेवाचं, त्यानं माझा कोड गेला. महादेवाला पार्वतीने विचारलं भगवान हे काय व्रत हे सांगा मला. मग भगवान शंकर शिव महापुराणामध्ये सांगायला लागले, पार्वती सोळा सोमवाराच्या व्रताला या जगात अतिशय मोठी किंमत आहे. म्हणजे काय किंमत आहे? आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट जर मिळवायची असेल तर ती मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी सोळा सोमवाराचं व्रत करावं लागतं. तेव्हा बरोबर आहे का चुकीचं आहे? सोळा सोमवाराचं व्रत करावं लागतं. पार्वतीने सांगितलं काही बी का म्हणजे व्रत कुणा कुणाला करता येतं? ऐका नीट महिलांनी, हे व्रत महिलांना म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांना करता येतं, विधवा स्त्रियांना करता येतं, कुमारिका मुलींना करता येतं, वयोवृद्ध मुलींना, मुलांना, पुरुषांना, कुणालाही करता येतं. याच्यात अडचण आहे सोळा सोमवार करायचे. त्याच्यामध्ये जर मासिक धर्म आला, देहधर्म आला, अडचण आली तर तो सोमवार करायचाच उपवास, फक्त सोळा मध्ये तो धरायचा नाही. आलं लक्षात तुमच्या? आता आम्हाला फायदा काय होईल? जी कोणी स्त्री अपेक्षा ठेवी, अपेक्षा आमच्या आमच्या समजा आम्हाला नातू हो द्या, आम्हाच्या मुलाला मुलगा हो द्या, अशी मनात इच्छा करायची, सोळा सोमवार करायची, ती इच्छा पूर्ण होणार. असं शिव महाराज पूर्ण नाही, मी काही असा वाचल्याशिवाय सांगणारा महाराज नाही. लक्षात आलं का नाही? दुसरं, बिना संकल्पाचं जर व्रत केलं, बिना संकल्पाचं जर व्रत केलं तर त्या बाईच्या आयुष्यात सौभाग्याची वृद्धी होत असते. जी बाई ना काहीच अपेक्षा न करता सोळा सोमवार धरीनं तिच्या नवऱ्याचं आयुष्य वाढत असतं आणि तिला सौभाग्यवती मरण येत असतं. म्हणजे नवऱ्याच्या अगोदर ती जाणार. बाया म्हणते हे नका माया करायचं. लक्षात आलं? चुकीची गोष्ट नाही ना. बाईच्या जीवनात मोक्ष म्हणजे कोणता आहे? नवऱ्याच्या आधी मरण येणं, भरल्या कपाळानं जाणं, आहेव म्हणतात आपल्याकडे त्याला, आहेव जाणं, आणि ते आणि नवऱ्याचं आयुष्य वाढत राहणार, असं शिवपुराणात वर्णन आहे. आता ऐका, आणि मग पार्वती मातेनं हे व्रत केलेलं आहे. पार्वतीनं कशासाठी? माझा रुसलेला.